मागील 1-2 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक प्रतिथयश न्यूजपेपर आहे लोकसत्ता, त्या लोकसत्तामध्ये एक लेख आला आणि त्या लेखामध्ये निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या अहवालाबाबत पूर्ण माहिती या महाराष्ट्रामध्ये आज रोजी प्रसारित झालेली आहे. आणि ही माहिती जरी खरी असेल तर महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. हे मी गेली 2-3 दिवस झालं महाराष्ट्रातल्या सर्व सत्ताधाऱ्यांना, विरोधी पक्षनेत्यांना, सर्व पक्षांच्या प्रमुखांना, ओबीसी नेत्यांना, ओबीसी आमदारांना, ओबीसी चळवळ लढणाऱ्या सर्व प्रमुख नेत्यांना हे मी गेल्या 2-3 दिवसांपासून वारंवार सांगत आहे. लोकसत्ता या पेपरमध्ये जो लेख आला त्या लेखामध्ये निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीने जी शिफारस, जो अहवाल महाराष्ट्र शासनाला सबमिट केलेला आहे त्यामध्ये 58,82,365 नोंदी विविध दस्तऐवजामधून शोधल्याचा दावा करण्यात आलेला आहे. त्यानंतर 8,25,851 प्रमाणपत्र इश्यू करण्यात आलेली आहेत आणि एवढी जर लाखो 8,25,851 प्रमाणपत्र जातीचे दाखले कुणब्यांचे जर दिले गेले असतील तर त्यांचा ओबीसी मध्ये त्यांचं इन्क्लुजन झालं असेल, ओबीसी मध्ये समावेश झाला असेल, तर मग ओबीसी मध्ये आजही ज्या जाती सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, गावगाड्यातला बलुता आलुता भटक्या विमुक्त जाती जमाती ज्या आजही पालामध्ये राहतात, ज्या आजही घराच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, ज्या आजही पंचायत राजमध्ये एखादा दुसरा नगरसेवक, एखादा दुसरा सरपंच, एखादा दुसरा महापौर, एखादा दुसरा झेडपी अध्यक्ष आज या महाराष्ट्रात होताना दिसून येत होता. जर ह्या 8,25,000हून जास्त जर प्रमाणपत्र इश्यू केले असतील तर महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण कसं वाचतंय या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, बहुजन कल्याण मंत्र्यांनी, ओबीसीच्या नेत्यांनी, ओबीसी चळवळीच्या नेत्यांनी, या सगळ्या लोकांनी यावरती या महाराष्ट्रातल्या ओबीसीला उत्तर दिलं पाहिजे. त्याच लेखामध्ये परत असं सांगितलं गेलंय की 2 कोटी कुटुंबांना याचा लाभ पोचतोय आणि 2 कोटी कुटुंबांना जर याचा लाभ पोचत असेल तर ओबीसीच्या आरक्षणाची घटनात्मक चौकट उद्ध्वस्त झाली आहे असं खेदानं नमूद करावंसं वाटतंय. आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे असं मी वारंवार सांगतोय, कारण या महाराष्ट्रामध्ये डॉमिनंट कास्ट असणाऱ्या, हे मी माझं पदरचं सांगत नाही, ज्यावेळी गायकवाड आयोगाचा मराठा समाजाच्या मागासलेपणा संदर्भात रिपोर्ट ज्यावेळी कोर्टामध्ये चॅलेंज झाला, त्यावेळी 500-600 पानाच्या जजमेंटमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं त्यामध्ये विस्तृत असं आपली टिप्पणी, आपलं मत व्यक्त केलेलं आहे. त्यामध्ये मराठा कम्युनिटी ही डॉमिनंट कास्ट आहे. महाराष्ट्राची विधानसभा असो की देशाची लोकसभा, महाराष्ट्राचं कोऑपरेटिव्ह सेक्टर असो की शिक्षण संस्था असो, महाराष्ट्राचं राजकारण असो की महाराष्ट्रातला गावगाडा असो, यामध्ये डॉमिनंट कास्ट असणारी कम्युनिटी जर ओबीसी मध्ये इन्क्लूड झाली तर ओबीसी त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकणार का? या प्रश्नाची उत्तरं ओबीसी. आज ओबीसी भयभीत झालाय. आज महाराष्ट्रामध्ये 7000 ग्रामपंचायतीच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत. आज मला गावोगावहून शेकडो कॉल येत आहेत की सर, ओबीसीला सरपंच पद सुटलंय, पण आता गावात सगळ्यांनीच ओबीसीचे दाखले काढलेले आहेत. मग जे सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये जे ओबीसी आहेत, भटक्या विमुक्त जाती जमाती आहेत, एसबीसी वर्ग आहे, त्या लोकांच्या हक्क आणि अधिकाराचं काय होणार? या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिलं पाहिजे. याला पर्याय जे महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च न्यायालयानं ज्या गोष्टी नाकारलेल्या होत्या, राज्य मागासवर्ग आयोगाने ज्या नाकारलेल्या होत्या, जे घटनेमध्ये बसत नाही, ज्या गोष्टींसाठी घटना अलाव करत नाही, या सगळ्या गोष्टींना बाजूला सारून महाराष्ट्रातला सत्ताधारी वर्ग बॅकडोअर एंट्रीने कुणब्याच्या सर्टिफिकेटद्वारे जर मराठा समाजाला जर ओबीसी मध्ये इन्क्लूड करत असेल, त्यांचा समावेश ओबीसी मध्ये करत असेल, तर महाराष्ट्रातला ओबीसी सुद्धा प्रति आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आपल्या हक्क अधिकार वाचवण्यासाठी निश्चित उभं करेल. जरांगे इशारा देत आहेत. मी आज त्यांची पत्रकार परिषद ऐकली. ते मुंबईला उपोषणाला बसतायत असंही ते म्हणतायत. एका बाजूला ते 8 लाखाहून जास्त सर्टिफिकेट आल्याचं क्रेडिट घेत आहेत, एका बाजूला ते 58,82,000 नोंदी सापडल्याचा म्हणजे आमचं आंदोलन यशस्वी झाल्याचं म्हणतायत आणि दुसऱ्या बाजूला मात्र ते सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याची भाषा बोलतायत. जरांगे असोत किंवा आम्ही असोत, मराठा बांधव असोत किंवा ओबीसी असोत, या निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या बाबतीमध्ये खरं काय आणि खोटं काय हे महाराष्ट्र शासनानं पुढे येऊन या महाराष्ट्रामधल्या ओबीसींना सांगितलं पाहिजे. जर शिंदे समितीचा अहवाल या वर्तमानपत्रामध्ये जी माहिती आली त्यानुसार जर सत्य असेल तर या महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि ते लोकनियुक्त सरकारनं संपवलेलं आहे असा आरोप आमचा सरकारवर आहे. हे बघा, 8 लाखाहून जास्त जर सर्टिफिकेट इश्यू झाली असतील जरांगे यशस्वी का अयशस्वी या वादात नाही मला पडायचं, पण ओबीसीचं आरक्षण संपलंय हे मान्य, हे मात्र मी महाराष्ट्राला जाहीररित्या या प्रेसच्या माध्यमातून सांगत आहे. जर जरांगे मुंबईमध्ये उपोषणाच्या आंदोलनाला बसत असतील, ज्या दिवशी जरांगे मुंबईमध्ये उपोषणाला बसतील त्याच दिवशी ओबीसीचा लॉंग मार्च नांदेड जिल्ह्यातल्या माळेगावला, जिथं खंडोबाचं क्षेत्र आहे, लातूर आणि नांदेडच्या बाउंड्रीवरून माळेगावच्या खंडोबाला, तिथून आमच्या ओबीसीच्या लॉंग मार्चची सुरुवात होईल आणि ती मुंबईपर्यंत येईल. आम्ही उपोषणाला उपोषण म्हणून म्हणून प्रति आंदोलन करणार नाही, तर आम्ही या महाराष्ट्रामध्ये ओबीसीना जागृत करण्यासाठी, ओबीसीना संघटित करण्यासाठी, ओबीसी मधल्या 300-400 जातींना एकत्रित घेऊन ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराची लढाई लढण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये लॉंग मार्च काढणार आहोत. नांदेड ते मुंबई, माळेगाव खंडोबा, जिथं भटक्या विमुक्त जाती जमाती, जिथं बलुतेदार अलुतेदार, जिथं महाराष्ट्रातल्या गावगाड्यामधल्या हर एक माणसाचं आराध्य दैवत ज्या खंडोबाला मानलं जातं, त्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवतासमोर आमच्या ओबीसी